हॅलो मित्रांनो, आज आपल्या आळ्याची शॅम्पल दिसलेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव सोमनाथ आहे. तर मी आज तुम्हाला डिटेलमध्ये रेशीम आळ्याबद्दल माहिती देणार आहे. तसेच सर्वात आधी सर्व आळ्यांवर निरीक्षण करून पाहिले. नंतर अशी एक आळी घेऊन मोबाईलवर ठेवून पाहिली. तुम्ही म्हणत असाल हा काय प्रकार, तर तुम्ही बघा, हा ही आळी जी घेतलेली आहे मोबाईलच्या टॉर्चवर ठेवल्यानंतर पूर्ण आरपार मोबाईल टॉर्चची लाईट लागत आहे. याच्याहून संपून समजून जायचं की आपली आळी शॅम्पलला आली आहे. शॅम्पल म्हणजे काय, तर स खोसला करण्याअगोदर जी आळी बेडवर धागा सोडते त्याला शॅम्पल म्हणतात. सर्व बेडवर निरीक्षण केल्यानंतर आता आपल्या बेडवर पाला टाकून घ्यायचा आहे. तर आता मी पाला टाकून घेतल्यानंतर परत भेटतो. तर सर्व बेडवर अशा प्रकारे पाला टाकून घेतलेला आहे. तरी आज शॅम्पल दिसलेली आहे. तर उद्या सकाळचा पहिला पाला खाऊन चंद्रिका टाकायच्या आहेत. आळ्यांवर चंद्रिका टाकायच्या आहेत. चंद्रिका कशा टाकायच्या असतात त्याच्याविषयी पूर्ण डिटेल व्हिडिओ उद्या भेटून जाईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.